बीडमध्ये पवनचक्की प्लांटच्या परिसरामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. चोरीच्या प्रयत्नानंतर सुरक्षा रक्षकानं गोळीबार केल्याची माहिती आहे. गोळीबारात एकाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. बीडमधील नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही गोळीबाराची घटना घडलेली आहे. आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
बीड तालुक्यातील लिंबा गणेश परिसरामध्ये ओटू रिन्युएबल एनर्जी या पवनचक्की कंपनीनं आपला एक पवनचक्की प्लांट उभारलेला आहे. या ठिकाणी पवनचक्की बसवण्यात आलेली आहे आणि या परिसरामध्ये मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास काही चोरटे दाखल झाले होते अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकांकडून या ठिकाणी गोळीबार करण्यात आला. एवढंच नव्हे तर प्रत्युत्तरात देखील त्यांनी सुद्धा गोळीबार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आता पोलीस दाखल झाले असून या ठिकाणी तपास केला जातोय. मात्र मध्यरात्री जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू देखील झालेला आहे. त्या व्यक्तीची अद्यापर्यंत ओळख पटलेली नाही. पवनचक्की प्लांट परिसरामध्ये आपण सध्या उभा उभे आहोत आणि या ठिकाणची जी पवनचक्की बसवण्यात आली आहे या परिसरामध्ये याच ठिकाणी तो गोळीबार झाला, ज्या ठिकाणी आपण या पोलीस उभे आहेत ते पाहतोय. यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा जो तपास आहे तो आता पोलिसांकडून केला जातोय. नेमकं यामध्ये काय समोर येतं, तथ्य काय आहे, नेमकं रात्री मध्यरात्री काय घडलं होतं याबाबतचा संपूर्ण सखोल असा तपास पोलिसांकडून केला जाईल. कॅमेरामन विनोद सह मी Ashok Kalkute, T V nine Marathi, Limba Ganesh, Beed.
Rashtrawadi.